आम्ही सरकारची नाही तर देशाची इमेज सुधारण्याचा प्रयत्न केला असं म्हणत नाव न घेता पंतप्रधान नरेंद्र मोदींनी आज विरोधकांवर निशाणा साधलाय. देशभरात आज सत्तरावा स्वातंत्र्य दिवस मोठ्या उत्साहात साजरा होतोय. सकाळी साडेसातच्या दरम्यान पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते लाल किल्ल्यावर ध्वजारोहणाचा सोहळा संपन्न झाला. यावेळी मोदींच्या कॅबिनेटमधील सर्व महत्त्वपूर्ण मंत्र्यांसह माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग, दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांचीही उपस्थिती होती. आजच्या भाषणात आपल्या सरकारनं केलेल्या कामांची उजळणी करताना अनेक महत्त्वाच्या विषयांनाही मोदींनी हात घातला. मागच्या काळात सरकारनं थकवलेले प्रकल्प हा एक फौजदारी गुन्हा असल्याचं म्हणत मोदींनी काँग्रेसला टीकेचं धनी बनवलं. आधीची सरकारं ही स्वतःची इमेज बनवत होती, पण आम्ही देशाची इमेज तयार करण्याकडे लक्ष दिले असं म्हणत मोदींनी काँग्रेसला जोरदार टोला लगावला. यासोबतच धुमस्त काश्मीर, बलुचिस्तानमधल्या नेत्यांनी भारताचे मानलेले आभार, पाकव्याप्त काश्मीरमधील नेत्यांचा पाक सरकार विरोधातला रोष याबद्दल जाहीर आभार मानत मोदींनी आपल्या राजकीय कूटनीतीचंही दर्शन घडवलं. तर लाल किल्ल्यावरती ध्वजारोहण सोहळा संपन्न झाला. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते अनेक विषयांना त्यांनी खरं तर हात घातला आणि गेल्या सरकारने जे प्रकल्प रखडवले, ज्यामुळे खरं तर देशाचा विकास साधता येऊ शकला असता, त्या प्रकल्पांसाठी, रखडलेल्या प्रकल्पांसाठी त्या सरकारला दोषी धरायला हवं, फौजदारी गुन्हे दाखल व्हायला हवेत असं म्हणत विरोधकांना
Prime Minister not disappointed right into them.
जबरदस्त उत्साह है बच्चों के बीच.
जोरदार लक्ष्य केलं आज नरेंद्र मोदींनी.
प्रधानमंत्री बड़ा ही खास.